जय हिंद मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. vanrakshak Bharti, वनरक्षक भरतीची एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी आलाच असाल. 54+ सगळेच विद्यार्थी त्या ठिकाणी फिजिकलला घेणार आहेत तर काय मित्रांनो, तर 100% होय. तुम्हाला मी शेवटला एक नंबर देणार आहे, त्या नंबरावर तुम्ही फोन करून विचारू शकता. तो नंबर जर नाही लागला तर 100% तुम्ही मला मेसेज करा. माझी इंस्टाग्राम ID आहे केसरकर 96, या इंस्टाग्राम IDवर जाऊन मला मेसेज करू शकता. 100% मी त्या ठिकाणी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. आता विषय वनरक्षक, वनरक्षकमध्ये अनेक वेगवेगळ्या वनवर्त आहेत. ठाणे आहे, नागपूर आहे, अमरावती आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, त्याच्यानंतर कोल्हापूर आहे, नाशिक आहे, पुणे आहे. ह्या सगळ्याचं मेरिट मी तुम्हाला दिलेलं आहे. मेरिटची लिंक, मेरिटचं व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याची लिंक पण देणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि त्या पद्धतीनं तुमचं मेरिट बसत असेल किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला मार्क मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 100% वनरक्षक म्हणून भरती होणार आहात. अनेक विद्यार्थ्यांना मनात शंका आहे की बाबा सगळ्या पोरांना जास्त मार्क आहेत आणि आपल्याला कमी मार्क आहेत, त्यामुळं त्या ठिकाणी आपलं मेरिट लागेल की नाही लागेल याच्या प्रमाणामध्ये आहात. आता 60 मार्क घेणारा विद्यार्थी जर 80 मार्काच्या विद्यार्थ्याला जर कॉम्पिटिशन द्यायचं असेल तर त्या ठिकाणी 80पैकी 80 घेणं, 60 मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्याला 80पैकी 80 फिजिकलला घेणं आवश्यक आहे आणि तुम्ही घेणारच. आता मुलांचा असेल मुलींचा असेल, अनेक ठिकाणी जागा कमी आहेत, जागा वाढणार आहेत काय? तर मित्रांनो 2023च्या जर जागा निघाल्या होत्या, त्याच्यानंतर 6 महिने ही भरती टटलेली आहे. त्यामुळे 6 महिन्यात जी रिक्त म्हणजे 31 डिसेंबरला जी रिक्त जागा आहे त्याचा कोटा जानेवारी महिन्यात भरून घेतला जातो किंवा जानेवारी महिन्यात त्याचा GR निघाला जातो, त्याची वेकन्सी निघली जाते. परंतु आता विषय असा झालेला आहे की जे विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरले होते आणि त्या फॉर्ममधून 54+ जास्त विद्यार्थी आहेत, 54+ जास्त विद्यार्थी असल्यामुळे तुम्हाला जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. कारण एक सांगतो मित्रांनो, भरती ही 4 वर्षात एकदा किंवा 3 वर्षात एकदा निघत असते. आता 2016 नंतर 2019ला निघली होती आणि 2019 नंतर 2023ला निघलेली आहे. आणि ह्याच भरतीमधून भरती करून घेणं का आवश्यक आहे? तर मित्रांनो, येणारे लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या निवडणूकमध्ये जी आचारसंहिता लागणार आहे, जी आचारसंहिता एकदा लागली की बाबा कुठलीही रिक्रुटमेंट निघत नाही. त्यामुळं शक्यतो जास्तीत जास्त कल हा आहे की लवकरात लवकर ज्या रिक्त जागा आहे त्या जागा ह्यातूनच भरून घेण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारचा असेल.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बातमी की बाबा 54+ विद्यार्थी 100% घेणार आहेत काय, तर होय मित्रांनो, 100% घेणार आहेत. मी तुम्हाला एक नंबर देतोय, तो नंबर तुम्ही नोट करून घ्या तुमच्या डायरीमध्ये आणि नंतर तुम्ही कॉल करू शकता. सुरुवातीला 0712 नंबर टाका, त्याच्यानंतर 25 56 79 2. मी अनेकदा नंबर सांगतोय मित्रांनो, तुम्ही नंबर नोट करून घ्या, व्यवस्थित नंबर नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल. जे कमी गुण विद्यार्थी आहे, कमी गुण विद्यार्थी त्यांनी तर 100% फोन करा, बाबा आपल्याला खरोखरच फिजिकलला घेणार आहेत का आणि फिजिकल केव्हा होणार आहे, फिजिकल 17 जानेवारीपासून होणार आहे का नाही, हे तुम्ही त्या ठिकाणी वनवर्ता जे वनरक्षकचा जो फोन नंबर आहे तो फोन नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता. 100% खात्रीशीर त्यांनी सांगितलेलं आहे की 17 जानेवारीपासून तुमचा फिजिकल चालू होईल. तुम्हाला 14-15 जानेवारीला एक ॲडमिट कार्ड भेटून जाईल, त्या ॲडमिट कार्डवर तुमचा फिजिकलची डेट निघून येईल आणि त्याप्रमाणे तुमचं फिजिकल होईल. तुम्हाला नंबर अनेकदा मी सांगतोय 0712, अनेकदा घ्या 0712 25 56 79 2, 25 56 79 2 हा नंबर आहे. जर हा नंबर नाही लागला तर दुसरा नंबर एक आहे मित्रांनो, तो नंबर घ्या 19 19 26 25 56 79 2. अनेकदा नंबर घ्या मित्रांनो 19 26 25 56 79 2 हा जो नंबर आहे हा वनरक्षकवाल्यांचा नंबर आहे. ह्या नंबरावर तुम्ही कॉल केला, हा कॉल केला तर 100% तुम्हाला त्याला तिथे विचारा की बाबा 54+ वाले सगळेच विद्यार्थी त्या ठिकाणी फिजिकलला घेणार आहेत काय आणि फिजिकल केव्हापासून चालू होणार आहे आणि फिजिकलच्या अगोदर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे मित्रांनो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे की नाही हे तुम्ही त्या ठिकाणी खात्रीशीर विचारू शकता. मी खात्रीनं तुम्हाला सांगू शकतोय की बाबा येणारं जे भरतीचं मेरिट आहे ते मेरिट तुमचं ओपन प्लस आहे, ते ओपनची मेरिट आहे ते 150 प्लस आहे आणि कास्टचं मेरिट आहे ते 138 किंवा 140च्या प्लस असणार आहे मित्रांनो. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आता येणारे अनेक भरती आहेत, वेगवेगळ्या भरती आहेत मित्रांनो, त्या भरतीची सगळी अपडेट मी तुम्हाला देत असतो. तुम्ही एकच काम करायचं आहे मित्रांनो, मला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब नाही केला तर मित्रांनो तुम्हाला माझे व्हिडिओ भेटणार नाहीत आणि तुमची जी महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो ते तुम्हाला मिळून जाणार नाही. त्यामुळं माझ्या चॅनलवर नवीन असाल तर 100% खात्रीशीर मुलांनाही आणि मुलींनाही विनंती आहे मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर 100% तुम्हाला मी त्या ठिकाणी तुमचा पण फायदा होईल आणि माझाही फायदा होईल. त्यामुळं तुम्ही मला सबस्क्राईब करा. आणि मला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्राम ID माझी आहे, अनेकदा मी सांगून देतो आहे, Kesarkar96 या इंस्टाग्राम IDवर जाऊन तुम्ही मला फॉलो करून मला मेसेज करू शकता. 100% खात्रीशीर मी तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.